गरिब महिलेचे मंगळसूत्र हरवले, सापडल्यास परत करण्याचे आवाहन. कोगनोळी येथील मदळा माळ परिसरात राहणाऱ्या सविता विजय नाईक या गरीब महिलेचे मंगळसूत्र हरवले असून ते मिळवून देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सविता नाईक या रोजंदारीवर मोलमजुरीचे काम करतात. आजारी पती विजय नाईक यांच्या उपचारांसह कुटुंबाचा उदरनिर्वाह सांभाळण्यात त्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. मंगळसूत्र सैनिक शाळा परिसरातून सैनिक ग्राउंडकडे जाताना रस्त्यात पडल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. दैनंदिन मजुरीतून जगणाऱ्या या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असून मंगळसूत्र हरवणे हे त्यांच्यासाठी मोठे संकट ठरले आहे. ज्यांच्या निदर्शनास हे मंगळसूत्र आढळेल, त्यांनी ते तात्काळ परत करावे, असे आवाहन ग्रामस्थांनी केले आहे. सविता विजय नाईक व विजय नाईक यांच्याशी संपर्क साधून मंगळसूत्र सुपूर्त करावे, असेही आवाहन करण्यात आले आहे.
Ritika Traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.